इतके परत भेटले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 मुळे एका ठिकाणी भेटले. 8 मुळे. द्या पिशवी. मित्रांनो, मी तुमचा Rohit dream vlog या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज निघालो आम्ही मुळे शोधायला नदीवर, कारण मम्मी आणि छोटी बहीण चालले होते कपडे धुवायला. तर आता आम्ही चाललोय मुळे शोधायला. बघूया किती मुळे भेटतात आम्हाला. मित्रांनो, आज आहे रविवार. रविवार आणि बुधवारचे मुळे खूप भेटतात, त्यामुळे आता मम्मी पण चालली होती म्हणून मी पण निघालो. बोललो रविवारचे मुळे भेटतात, चांगले भेटतात, तर बघूया आता किती भेटतात आपल्याला, कारण शोधावे लागतात ते, कधी मातीमध्ये चिखलामध्ये रुपलेले असतात आणि शोधावे लागतात. आता मी एकटाच आहे, माझ्यासोबत बाबल्या, आयुष वगैरे माझे भाऊ वगैरे कोण नाही आहे, एकटाच चाललो आहे. पण दोघी जण बहिणी त्या चालल्यात पुढे, आता त्यांना पण घेऊन जातो, त्यांना पण शिकवतो कसे मुळे शोधायचे. मी नसेल तेव्हा ते शोधतील आणि मस्तपैकी कालवण बनेल. <laughs> आणि इथं वाट तुम्हाला माहिती आहे आमच्या नदीकडे जाते. गेल्या ब्लॉगमध्ये पण इथूनच, फक्त तेव्हा पावसाळा होता, शेती लावणी झालेली होती, त्याच्यामुळे इकडे आहे ना भात वगैरे होतं सगळं. आणि आता काहीच नाही, सगळं झालं कापून झोडपून झालेला भात आहे, फक्त आता चोंडे उरले आहेत रिकामी. आणि ना मित्रांनो, मुळ्यांचं कालवण ना खरंच खूप छान लागतं. बघूया आता. मम्मी तू कधी मुळे पकडली आहेस काय?
हो, मी माझ्या मामाच्या गावाला होते ना, तेव्हा मी मुळ्यांना जायची, मुळे घेऊन भरपूर यायची.
हां हां, अच्छा अच्छा. बघितलं, कोकणात राहिलेल्याचा हा फायदा असतो, सगळं काही शिकायला भेटतं. आणि खरंच <laughs>
मग मी रोहितला पण सांगितलं होतं लहानपणी, त्यामुळे रोहित पण यायचा
हां, मी यायचो मित्रांनो, इथं होतो ना पहिला इथे हायस्कूलला, मराठी शाळेत होतो ना, तेव्हा मित्रांनो नदीवर खूप असायचो मासे पकडायला, मुळे शोधायला.
मुळे शोधायला.
आणि आता खूप वर्षांनी महिन्यांनी, हां, खूप टाइम झाला आणि आता गावाला आलो तर बोललो चला एक जुनी आठवण जागी करूया, त्याच्यामुळे आज चाललोय मुळे पकडायला.
वर्षांनी चाललोय आता मुळे शोधायला.
बघूया किती मुळे भेटतायत. आणि छान कालवण लागतं, असं वाटतं थोडंसं चिंगमसारखं मुळे असतात असं वाटतं, मस्त लागतात. आणि हा आमचा नदीजवळचा व्ह्यू एक नंबर दिसतो आहे. बघा कशी छोटीशी पायवाट आहे मस्त. आणि डायरेक्ट आता तुम्हाला दाखवतो नदी. बघूया आता नदीमध्ये किती पाणी आहे, आणि पाणी खूप आहे. तर पाणी एकदम निळं आहे, ह्याच्यामध्ये आता चांगले मुळे दिसतील. आणि आम्ही पण मस्त आता उन्हातून आलो आहे, त्याच्यामुळं कसं जेवढं पाणी क्लीन असेल तेवढे मुळे चांगले दिसतील आम्हाला. आणि पाणी पण खूप शांत आहे बघा, एकदम शांत पाणी. आणि शांत पाण्यात उन्हातून जास्त मुळे भेटतात, त्याच्यामुळे आज आमची वाटतं मज्जाच होणार आहे. आणि आता इथून जास्त खोल पाणी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही त्या साईडून असं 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 कडेकडेने जाणार आहे. आणि म्हैशींमुळे आम्ही आता थांबलो होतो, कारण म्हैशी उतरल्या होत्या पाण्यामध्ये, आता त्या निघाल्या आहेत, नाही तर त्यांच्यामुळे आता गदूळ पाणी झालं होतं. असं त्या साईडला म्हैशी पण होत्या आणि पाणी पण खूप खोल आहे. खोल पाण्यात जास्त मुळे भेटत नाही. आता इकडे कसं आहे बघा, वाळू आहे ह्या पूर्ण कडेला वाळू आणि फक्त चिखल आहे. आता तिथूनच आम्ही असं शोधत जातो. आणि कसं जिथं चिखल असेल तिथं मुळे वगैरे भेटतात आणि कसं नितळ पाणी असेल ना तर मुळे दिसतात सुद्धा. आणि कधी हाताने असे रापावे लागतात किंवा बॉटल कापून आणायची, बॉटलीच्या साहाय्याने पण मुळे भेटू शकतात. कारण कसं पाणी जर असं हळत असेल तर ते नीट दिसत नाही आणि शांत असेल तर नीट दिसतात मुळे वगैरे. आता शोधायची सुरुवात करतो. एन्जॉय करा ब्लॉग आणि लाईक सबस्क्राईब होऊन जाऊन दे मस्तपैकी कडक. मित्रांनो, पहिली लाईन आता आपल्याला भेटली आहे. ही बघा, ही अशी छोटीशी लाईन असते. तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल, आम्हाला काही माहिती नाही, पण हे बघा आता हा पहिला मुळा तुम्हाला काढून दाखवतो. ही बघा, इथून एक लाईन आहे. ही बघा, अशी लाईन गेली आहे. हा बघा, हा पहिलाच मुळा हा बघा आपल्याला दिसत आहे तुम्हाला. हा बघा, आणि पहिलीच भवानी झालेली आहे मस्तपैकी. पहिलाच नदीतला पहिलाच मुळा, एकदम भरगच्च मोठा मुळा आहे. आणि आता दुसरा मुळा बघूया. हा बघा, हा बघा मित्रांनो, दुसरा पण भेटला आहे. फक्त पाणी हलतंय. हा बघा, हा बघा, असा मातीत असतो, फक्त शोधावे लागतात. मस्त आहे. दोन भेटले, दोन. अको दोन भेटले. हा मस्त स्टार्ट झाले, दोन मुळे झाले, भेटलेत. भवानी पण झाली आणि चांगले स्टार्टिंग चांगली झाली आहे मुळं भेटायची. दुसरी लाईन भेटली आहे, म्हणजे ते असे ज्या वाटेनं जातात ना तिथे असे एक रेष तयार होते. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दिसत असेल. आणि मम्मी पण आली आहे मुळे शोधायला. <laughs> ती बघा तिकडे चिऊ आणि मम्मी मुळे शोधते <laughs> आणि मी इकडे मुळे शोधतोय. टाइम लागतो शोधायला, पण भेटतात मुळे. नीट बघावे लागतात. कधी कधी पायाखाली असतात आणि आपण पाय देऊन जातो. तर कॅमेरा माझा बंद होता, पण हा बघा, हा इतका मोठा दगड उचलला ना, ती किरवी बघा केवढी बाहेर आली. हे बघा, हिला आता पकडतोय, तिचे डांगे वाटत तुटलेत आहे ते. ही बघा, एवढी मोठी किरवी होती. हे बघा, तिला आता सोडून देतो. अचानक आली बाहेर, मी पण घाबरलो थोडा. तिला आता सोडून देतो, जाऊन दे तिला. ती बघा तुटलेले तिचे डांगे आहे ते. बोलता बोलता आहे बघा मित्रांनो, माझ्या पायाखाली मुळा दिसलाय मला, मी तुम्हाला दाखवतो. ही अशी लाईन आणि हा बघा इथंच मुळा आहे. हा बघा, तुम्हाला हा बघा असं शोधावं लागतंय. बघा, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, आला आला आला. हा काय एवढा मोठा मुळा आहे. कधी कधी एका ठिकाणी दोन असतात, एक असतो, फक्त बघावं लागतं. कधी लाईन दिसते, कधी असंच शोधावं लागतं. जाऊन दे, भेटला, पडला परत. हा बघा भेटला. भेटले चिव, किती भेटले?
एक एक चिवला.
चिवला एक भेटला, मम्मीला काय नाही भेटलं वाटतं. ये लवकर मम्मी, ये लवकर.
मम्मी इथं दाखव मुळा कुठं आहे. आता बघूया मित्रांनो, मम्मीला दिसतोय का मुळा आहे. बघ ही लाईन आहे, ही बघ, ही बघ एवढी अशी लाईन आहे. दाखव मुळा शोधून. आडवी कशी राहतेस उन्हाच्या, असा मुळा थोडी तुला भेटणार आहे. ते बघ त्या लाईनीवरच पाय देऊन आलीस, असे थोडी मुळं दिसणार आहे.
त्यामुळे हो बघ, एक दगड मारल्यावर लगेच पाहे गेले.
हे बघ मुळाला टाकलीस आतमध्ये पायानं धर.
हा बघ.
हा बघा मित्रांनो, हिच्या पायाखाली गेला तरी हिला समजलं नाही. हे घे, किती भेटले मुळे?
अशी
थोडेसेच आहेत. दाखव दाखव दादा. अरे तिच्या मारी एवढीसेच.
पाचच मिळाले.
चला शोधूया.
एक मोठा,
हा चिवला, अरे एकदम छोटासा भेटला चिवला.
दोन भेटले ना बाय.
तिकडे एकदम मोठ्या पाण्यात जातो, तिकडे चिखल जास्त आहे आणि तिकडे भेटतातच.
तर चिऊ तुला पिशवी, तू जाते आता त्याच्याबरोबर.
आता इथून भेटायची सुरुवात झाली आहे, म्हणजे तिकडे नव्हते जास्त, तिकडे कशा जाडे जाडे दगडी आहेत, तिकडे जरा जास्त चिखल आहे, रेती नाही. इकडे चिखल आणि रेती पण आहे जास्त, त्याच्यामुळं इथं आता भेटायची सुरुवात झाली. आणि ह्या साईडला जास्त भेटतातच. आम्ही इथेच यायचो या बघ ह्या टप्प्याला. आणि मित्रांनो तुम्हाला दिसत असेल की माहिती नाही, तिकडे ना रान कोंबडे आहेत जे काही जण खातात त्यांना, ते एकदम पाण्यात एकदम असे. मम्मीला आता काहीतरी भेटलं. मम्मी काय भेटलं दाखव दाखव.
10 पैसे भेटले.
10 पैसे.
पहिल्यातले 10 पैसे.
जाऊ काय दुकानात घेऊन आयला.
दुकानात आता चालणार नाही.
10 पैसे भेटलेत.
10 पैसे.
हो 10 पैसे आहेत, मम्मीला भेटले 10 पैसे. पुन्हा आता चिखल आणि हे बघा, हे बघा बुडबुडे कसे येतात, म्हणजे पाय खाली खाली जातो आणि वर बुडबुडे येतात, एअर पास होते. चिखलात जास्त मुळे असतात आणि असं शोधावे लागतात. आता चप्पल तुटली, चप्पल अटकली आणि मित्रांनो पाय आला बाहेर, चप्पल राहिली चिखलात, चप्पल तुटली सुद्धा. चिखल खूप आहे, पाय रुपून राहिला, चप्पल अटकली आणि पाय फक्त आला बाहेर. झाली चप्पल. मलाही दिसला, चिवलाही दिसलंय, 2 लाईन भेटल्यात. आणि इथं माझ्या इथं मी बघून ठेवलंय, पण पहिलं आधी चिव आहे ना तिकडे जातो, कारण तिला थोडं समजत नाही मुळे कसे काढायचे, त्याच्यामुळं. कारण मी माझ्या इथं बघून ठेवलं, आता लक्षात राहील माझ्या कुठे होते मुळे. आणि पहिलं आधी तिच्याकडे जातो मुळे काढायला. तिला दिसले एक मोठी लाईन, बघूया किती तिथे एक आहे, 2 आहेत मुळे की 3 आहेत. दिसलंय आमच्या पायाखाली एक मला दिसली, एक चिवला दिसली आणि डायरेक्ट अजून 2 एक्स्ट्रा दिसलेत. थांबा पहिला चिव ह्या दाखव इथं. तर आता पहिली लाईन मधले मुळे काढतो. एक मुळा भेटलाय, छोटासा आहे. 2. मस्त वाटतंय पाण्यात भिजल्यावर, गरम पण होतंय आणि थंडी पण वाजते. आता चिवनी बघितली त्या जागेवर जातो. चिवनी पण इथे लाईन बघितली आहे. पहिला दिसलाय मित्रांनो, <laughs> आता अजून एक आहे. दिसला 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 बघा, परत एक भेटला. म्हणजे चिवनी लाईन इतकी मोठी शोधली आहे ना की तिथं आता दोन भेटलेत. हा बघा, भेटला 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 भेटला. ए बाबा, एकाच जागेवर इतके मित्र. आजचा दिवस खरंच खूप भारी आहे आमच्यासाठी, लक्की आहे. इतक्या महिन्यानी इतक्या वर्षांनी आलो आणि मुळे शोधायला आलो आणि मुळे सुद्धा भेटले. भेटला भेटला. हा बघा, हा बघा मित्रांनो, परत एक भेटला. एका ठिकाणी इतके. तर मित्रांनो इतके भेटलेत. हे बघा किती, बघा एका ठिकाणी भेटले. 1 2 3 4 5 7, 7 पडला, सातवा पडला. 7 एका ठिकाणी भेटलेत आम्हाला मुळे. पकडायला पण चिवला आणलं ते बरं झालं, नाहीतर मला एका हातानं पकडता आला नसता मोबाईल. चिवला आता शोधते. भेटला काय? अरे मित्रांनो खरंच भेटला. अरे खरंच भेटला. आणि चिवला दिसलेली लाईनीत मध्ये मला दिसलाय मुळा. छोटासा भेटला पण भेटला. अजून एक लाईन दिसली मला, बघूया आधी त्या लाईनीमध्ये आहे काय. काय नाही, तिथपर्यंत आहे. म्हणजे मला वाटतं आता हळूहळू खोल पाण्यात घेऊन चालली आहे मुळे आम्हाला. हा भेटला भेटला. आता एक अजून भेटली, भेटली अजून एक लाईन. अजून फायदा झाला, अजून एक लाईन भेटली. थांबा, दोन भेटल्या, दोन भेटल्या, तीन भेटल्या, तिसरी पण भेटली आम्हाला लाईन. हा बघा, ये चिव, तीन भेटलेत मुळे. आणि पाणी आता डुसमळलंय त्याच्यामुळे आता दिसत नाही. आणि त्या बघा मित्रांनो पान कोंबड्या तिकडं तुम्हाला मी दाखवतो. चिवला थोडं झुमिंग वगैरे जमत नाही, एका हातात पिशवी आहे आणि एका हातात मोबाईल दिलाय, कारण ट्रायपॉड नाही आणला मी आज. एक भेटला, कारण इथून ते तिथपर्यंत एक मोठी लाईन आहे, त्याच्यामुळं दिसत नाही. परत भेटला. मुळे भेटत चालले तर आम्हाला आता. हा बघा, इतके परत भेटले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 मुळे एका ठिकाणी भेटले. 8 मुळे. लाईन दिसले, बघूया चिवला सांगतो काढायला, तिला बघूया समजतं काय काढायचं कसं. मी त्याला दाखवलं आता. चिव जमेल ना? जमेल जमेल बोलते का. इतके मुळे भेटलेत आम्हाला. आणि ही बघा लाईन अशी आहे. थांबा चिव एकच मिनटं तरी. चिव काढ बघू, आम्हाला दाखव एकदा काढून. हा तिथंच आहे बरोबर. हा एक भेटला. अजून तसंच जायचं पुढे रेषेवर, त्याच त्या लाईनीवर बघायचं. कधी कधी मातीत असं तोंड उघड. थांब, दिसला की मला फक्त सांग, मी यांना दाखवतो. थांब, दिसला काय? दिसला. इथे मुळा आहे, दिसतच नाही पण तो पाण्यामुळं. चिव ह्या काढून दाखव मुळा, हा वाला. हा काढून दाखव. बघा चिखलात असतो. दाखव केवढा. हा बघा केवढा मित्रांनो, एकदम मस्त साईज आहे. आज मज्जा येणार आहे. इतके भेटले मुळे, अजून शोधायचे आहेत. पण चिवला वाजली थंडी, त्याच्यामुळे आता चिवला जरा उन्हात घेऊन चाललो, कारण चिव भिजली पूर्ण <laughs> शोधता शोधता. चालली होतीस ना? काय शोधता? भेटतंय काय? भेटतंय काय? दाखव. <laughs> भेटला भेटला. हे घे पिशवीत टाक. भेटला बाई. शिकली हा, शिकली. माझ्यासोबत पोरं आली ना की मी असं शिकवत राहतो, काय नाही काय कसं काय मुळे वगैरे पकडायचे, मासे कसे पकडायचे. मीच चाललो एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये, कारण चिव काय आता सोबत येणार नाही, कारण पाणी खूप मोठं आहे आणि मुळे पण जास्त भेटायला लागले होते. पण मोबाईल पकडायला आता कोण नाही, मला एकट्यालाच पकडावं लागेल. आता हालत बेकार होणार आहे. पिशवी मोबाईल पकडायचा आहे, मुळे पण शोधायचे आहेत, बघायचं पण आहे पायाखाली कुठे मुळे आहेत. पिशवी काय अशी टाकून देणार आता मी, <laughs> बांधून ठेवली आहे. मुळे काय असे पळत नाहीत ते माशांसारखे, कुठे पण पळणार नाही, पिशवीतच राहणार आहे. ते पाण्यातलं कवर आणायला पाहिजे होतं मित्रांनो, म्हणजे पाण्यात मोबाईल घातला असता. आता हे बघा इथं मुळा आहे, तुम्हाला दिसतोय का व्हिडिओ? हा बघा एक मुळा भेटला, अजून असतील खूप. लाईन आहे बघा इथून मोठी अशी लाईन आहे एक. हा बघा दिसला दिसला, ह्याला काढतो आता बघा. पण हा बघा, हा बघा आईच्या गावातले लपतो आतमध्ये. हा बघा हा एकटा होता, हे दोन अगोदरचे, हा आता होता भेटला. पाणी पण खूप थंड आहे, पुढं पुढं गेलं तर खूप खोल पाणी. आणि ते बघा मित्रांनो त्या साईडला पूर्ण पान कोंबडे आहेत, पूर्ण बसलेत पाण्यात पोहतायत. एक पिशवीत ठेवतो, पिशवीतले मुळे पिशवीत ठेवतो. आणि मस्त उन्हातून आल्यामुळे आहे ना एकदम प्रॉपर दिसते लाईन कुठं आहे, मुळं कुठं आहेत. थोडं तरी असं तोंड दिसलं ना उघडलेलं मुळ्याचं की लगेच आपण पकडतो त्याला, फक्त दिसला पाहिजे प्रॉपर. हे बघा आता ही बघा इथे पण लाईन आहे, एक नंबर मस्त लाईन भेटली आहे. इतक्या मोठ्या लाईनीतला हा बघा हा पहिलाच मुळा तो बघा.
छोटासा भेटला, छोटासा भेटला. असो, लाईन मोठी आहे म्हणजे एक दोन भेटतील एका लाईनीमध्ये. हा बघा, बोललो पण आणि भेटला तर. हा बघा केवढा आहे, दिसतो का? हा बघा केवढा मोठा आहे. पायानंच काढून दाखवतो. हा बघा आला बाहेर. हा बघा, भेटला. <laughs> दोन भेटले एका लाईनीमध्ये. अजून आहे, मोठी लाईन आहे. परत एक भेटलाय. भेटला. तीन तर झालेत, अजून लाईन मोठी आहे, भेटेल. टाकून घेतो ह्यांना. थंडी वाजायला लागली आता मला आणि ऊन पण संपत आलाय आता. आता सूर्यास्त होत आलाय तर खरंच मुळे दिसायचेच बंद झाले, कारण ऊन असेल ना तर नीट दिसतात. आता ऊन पण खाली गेलं, त्याच्यामुळं मुळे आता दिसायचे पण बंद झाले. एवढेच मुळे भेटलेत आपल्याला. शोधूया अजून, पुन्हा ऊन जायपर्यंत थांबणार आहे. खूप खोल पाण्यात आलोय, पाणी पण एवढं आता आहे, माझ्या कमरे एवढं आहे. आणि पुढे तर आता खूप मोठं आहे पाणी, म्हणजे आता मी तिकडे नाही जाऊ शकत. जितके भेटलेत तितके घेऊन जायचं, जास्त हाव पण नाही बरी, कारण एवढ्या मोठ्या नदीमध्ये मी एकटाच आहे. ते बघा, त्या टोकातून मी सुरुवात केली होती, त्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत मी एकटाच आहे नदीमध्ये. इतक्या सावलीमध्ये पण एक अजून एक भेटलाय. पाणी मोठं असल्यामुळे पूर्ण हात पुरत नाही, तोंडच घालावं लागतंय पाण्यामध्ये. आणि एवढूसा भेटला. जाम थंड पाणी आहे. अजून आहे, अजून आहे बघा, पायाखाली पण आहे लाईन. हा बघा, परत एक भेटला. परत थांबा काढतो त्याला. हा बघा, थंडी वाजायला लागली आता.
चल काकीचं झालं रोहिता.
पडला पडला, भेटला. सोडत नाही आपण मुळं वगैरे. जाऊया जाऊया, चिव आली आहे बोलवायला. मुळे शोधता शोधता मासे बघा किती जमा झालेत पायाला. तुम्हाला दिसते? हे बघा किती छोटे छोटे मासे जमा झालेत. खूप मासे जमा झालेत. <laughs> अजून एक भेटलाय. हो, मोठा भेटला. हो बाबा, चार भेटले, चार भेटलेत, पण लाचचा मोठा भेटलाय, मोठा. खरंच व्हिडिओ आवडला असेल ना लाईक करा, शेअर करा, खूप लाईक येऊन दे मस्त की, आणि आपला व्हिडिओ व्हायरल होऊन दे. आपली पिशवी तिकडे राहिली आहे पाण्यात, पाण्यातच उभी करून ठेवली होती. ही बघा पिशवी इथंच आहे. आई, खूप, हा हे बघा किती भेटले, खूप भेटलेत. आज बाबल्या असताना बाबल्याला घेऊन आलो असतो, पण बाबल्या थोडा बाहेर गेलाय. तर आता मी पण निघतो.
आणि मुळे पण आता दिसत नाहीत. ऊन पण गेलं. हे बघा, पुन्हा काळं काळं झालं. ऊन असेल ना तर हे बघा, तसं पाणी चमकलं पाहिजे तर मुळे नीट भेटतात. बाहेर आलोय पाण्यातून आणि आपण ते बघा तिकडे आहे ना, ते दिसतंय ना काळं काळं पाणी, त्या साईडला गेलो होतो आपण. इथून गेलो असतो पण माझ्याहून इथं मोठं पाणी आहे आणि माझ्या हातात मोबाईल पण आहे. एक ना छोटी घब आहे, त्या घबीत आहे ना खूप खेकडे असतात. आणि इथं आम्ही ह्या गळ्या टाकून राहायचो. सुतेऱ्या खेकडे खूप भेटायचे इथे. उन्हाळ्यात आता आम्ही मुळं शोधतोय, कारण पावसात असतात तिथे खेकडे. झाडावर येऊन बसलो, खूप थंडी वाजायला लागली. इथं पाणी मोठं होतं, इथून आलो आता इथं बसलो. कडेन जातो कारण इथं मोठं पाणी आहे. आहे छोटं पाणी पण पुन्हा भिजायला होईल. आणि या कडेने आता जातो हळूहळू पकडून पकडून. Man versus wild. आलो तिथून आलो उडी मारून. हे बघा मित्रांनो, इथपर्यंत पातर आहे आणि इथून डायरेक्ट खड्डा आहे. खड्डा तिथपर्यंत आहे म्हणून मी इथून असा स्ट्रेट आलो नाही, नाही तर पुन्हा भिजलो असतो. मी डुबालो तरी मी दिसणार नाही. इतका मोठा खड्डा आहे इथं. आणि उन्हाळ्यात हे पुन्हा आटलं होतं, ही पातळ दिसत होती. इथं तर एकदमच पाणी नव्हतं. आणि आता बघा किती पाणी आहे. हे बघा, अचानक मला आता मुळा दिसलाय. पाणी गदूळ केलं पण आणि मुळा मला दिसलाय. हा बघा, आत्ताच आतमध्ये गेला त्याचं. हा बघा इथंच होता. <laughs> जबरदस्त भेटलाय मोठा, पहिलाच मोठा मुळा. आणि ह्या साईडला मोठे मुळे भेटतातच, फक्त आता पाणी एकदम मोठं असल्यामुळे ना वागता येत नाही. तर आता मम्मी आणि निघाली आहे घरी, मी पण जातो घरी. आणि लाचचा मोठा मुळा भेटलाय मस्त की बिग साईज. तर मज्जा आली आणि मुळे पण मस्त भेटलेत. बस झाले माझ्या पुरते. तर तुम्हाला मित्रांनो मी घरी गेल्याच्या नंतर दाखवतो किती मुळे भेटले, मोजून दाखवतो किती मुळे भेटले. माझ्यासारखं अजून कोणतरी असतं ना पकडणारे मुळे, तर खूप भेटले असते. तुम्हाला घरीच भेटतो, पळतो पटकन घरी. चलो घरी बघायला मंथन पण आलाय. मंथन भेटला वाटीमध्ये, तो पण आला आता बघायला. आता टपामध्ये वततो.
ते काय आणलं रे?
ओके, ह्याच्यात किती आहेत वत आता. कालवना पुरते आहेत. हो बस झाले, बस झाले, खूप आहेत. हा बघ केवढा मोठा आहे आणि हा मोठा आहे फक्त, है ना.
याला पण काय नेला नव्हता.
तुम्हाला बोललो तसं मोजून दाखवतो किती भेटल्यात. 1 2 3.
39, 40, 41. किती आहेत?
41.
मंथन, किती आहेत?
41.
41 शिंपल्या सापडल्यात आपल्याला. सगळ्यात मोठी शिंपली केवढीशी बघा, माझ्या बोटे इतके. बघ केवढीशी आहे, जाम छोटी आहे हो. आणि ही बघा केवढीशी आहे. तर मित्रांनो, मुळे पकडायला खूप मजा आली. मंथननी मुळे मेजलेत, 41 मुळे भेटले आपल्याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवसाने हा मोठा व्हिडिओ टाकतोय, लॉंग व्हिडिओ खूप दिवसाने पडला आहे, कारण मी कामाला असल्यामुळं मध्ये आता गॅप झाला. पण हा व्हिडिओ गावाला आल्याच्या नंतर डायरेक्ट लॉंग व्हिडिओ झाला आहे. तर खरंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक ठोका मस्त की आपला व्हिडिओ व्हायरल करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, बाय बाय कर.